अन्नधान्याचा तुटवडा आहे अशी बोंब सातत्यानं शासकीय यंत्रणांकडून मारली जाते, परंतु अकोल्यामध्ये पूर्णपणे विरुद्ध चित्र पाहायला मिळते. गोदामातच कीड लागलेली आहे आणि त्यामुळे हजारो क्विंटल ज्वारीचा अक्षरशः भुसा झालाय. अकोल्यातील अकोट कृषी उत्पन्न समितीचं हे गोदाम मागच्या हंगामात तब्बल अडीच कोटी रुपये मोजून शासनानं सोळा हजार क्विंटल ज्वारीची खरेदी केली. मात्र या गोदामातला एकही ज्वारीचा दाणा खाण्यालायक उरलेला नाहीये, कारण ज्वारीच्या सगळ्या पोत्यांना कीड लागली आहे. किमान आधारभूत खरेदी योजनेअंतर्गत सरकारनं ही ज्वारी खरेदी केली होती. खरं तर आतापर्यंत ही ज्वारी गोरगरिबांच्या घरात पोहोचणं अपेक्षित होतं, मात्र कीड लागून उभी ज्वारी सडली तरी खुर्च्या उबवणाऱ्या अधिकाऱ्यांना त्याची माहितीच नाहीये.
अठ्ठावन्न हजार सहाशे अठ्ठावीस क्विंटल ज्वारी खरेदी करण्यात आली होती. ती जिल्ह्यातील विविध शासकीय गोडाऊनमध्ये आहे. शासनाकडून अद्याप कार्डवर वाटपासंबंधीचे किंवा इतर विल्हेवाट लावण्यासंबंधीचे आदेश प्राप्त झालेले नाहीत, त्यामुळे ती गोडाऊनमध्ये सुस्थितीत ठेवण्यात आलेली आहे.
ज्वारी साठवण्यात आलेल्या गोदामाचं भाडं देखील अकोट कृषी उत्पन्न बाजार समितीला मिळालेलं नाहीये. सडलेल्या ज्वारीच्या दुर्गंधीमुळे गोदामाच्या आजूबाजूला फिरकणंही सध्या मुश्किल होऊन बसलंय. गंभीर बाब म्हणजे किडीचा प्रादुर्भाव इतर शेतमालाला होण्याची भीती व्यक्त होतीये.
अभी आगे और सीजन आ गया, नई भी जवारी आ गई, इनकी जवारी उठी नहीं, कीड़े है यहाँ पर, तकलीफ है जैसी वो ये माल जाने को होना था उनका. और अभी लगू तो बतलाया भी नहीं है हमको तो कि यहाँ इनका माल पड़ा है, ऐसा है, खरीदी हुई भी है.
ज्वारीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये किडीचा प्रादुर्भाव झाला आहे आणि त्या किडीच्या प्रादुर्भावामुळे दुर्गंधी पसरली असून त्याचबरोबर जो नवीन शेतमाल बाजारामध्ये येतो आहे त्याच्यावर किडीचा प्रादुर्भाव होत आहे.
आपल्या देशात दारिद्र्य रेषेखाली मोडणाऱ्या जनतेची संख्या खूप मोठी आहे. काही किलो धान्यासाठी त्यांना रेशनच्या दुकानाबाहेर ताटकळत उभं राहावं लागतं आणि इथे गोदामातला धान्यसाठा किड्यांकडनं फस्त केला जातोय. ज्वारीला लागलेल्या किडीवर कीटकनाशकं फवारून त्यांचा बंदोबस्त तर करता येईल, मात्र सरकारी यंत्रणेला लागलेल्या किडीचं काय करायचं हाच मोठा प्रश्न आहे.
एकीकडे सरकारचं करोडो रुपयांचं नुकसान होत आहे आणि ज्या गरिबांच्या पोटात ही ज्वारी जायला पाहिजे त्यांना ती मिळत नाही. या सर्व गोष्टीला नेमका जबाबदार कोण, याचं उत्तर कोण देणार, हाच खरा प्रश्न आहे. उमेश अलोने, ABP MAJHA, Akot, Akola.